तर गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आम्ही चाललो शिर्डीला, खूप दिवसांनी चाललो आहे आणि मुहूर्त निघला आणि निघलो आम्ही 11 वाजता. अजून आमचा गेट भेटला नाही, तर बघू आता. अचानक आमचा ठरला, म्हणजे जाणार नव्हतो कारण परत यायला टाईम होईल ना. आणि तिची स्कूल पण आहे, आज लास्टचा पेपर आहे, तर तिला आम्ही शाळेतूनच घेऊन जाणार आहे. आणि इकडे बघा ह्यो बसला इथे मागे. तर बघू आता, आज गुरुवार पण आहे, चांगला वार आहे आणि देव बोलवतोय तर गेलंच पाहिजे. तर चला आता तिथंच भेटू. तर 9:45ला आम्ही थांबलेलो ना, 11:15ला आम्हाला गेट भेटला, अर्धा तासात आम्हाला गेट भेटला. आणि आता आम्ही मानपाड्याला आहे, हिची वाट बघतोय. आता तिची शाळा सुटेल, तिला घेऊ आणि मग निघू. तर ही बघा, ही आली आता. 10 मिनिटं लवकर सोडली आम्ही, गेल्याचा फायदा झाला.
मग काय?
ही जी बस एक लेट झाली, कशामुळे झाला का हा लेट?
कधी?
पेपर कसा गेला?
हा लिहिला.
हा लिहिला आणि कसा पेपर लिहिला हिने? तर बस लेट झाली म्हणून त्यांना लेट सोडली. तर आता डायरेक्ट आम्ही निघू. आता कुठेतरी जेवायला थांबू मध्ये हायवेवर आणि डायरेक्ट शिर्डीत.
मनस्वीला घेतली हा? निघालो आम्ही.
बस आली. इकडून काढता. तर आता आम्ही आलोय नाश्ता करायला, म्हणजे जेवायलाच आलोय. आणि हिला खायची होती चिली. आता रोजच नेहमी चायनीज खातो तरी तिला चिली खायची होती. आणि याला यो खातोय मिसल पाव, ही खाते वडापाव. तर इथं आम्ही मागवली थाली आणि याला पाहिजे पाव, हा रुसलाय. इथे एक वडापाव खाल्ला, अजून एक वडापाव पाहिजे. तर आता आम्ही जेवलो आणि आता सरळ सुसाट आम्ही आता निघू हायवे, म्हणजे इथं शिर्डीला जायला. नाही तर बसले जेवली, आता मस्त झोपतील.
अंशू.
ते बघा, या असा असतो.
दोन्ही पण सांगितलं.
तर आता इथे स्टारबक्सची कॉफी घ्यायला आम्ही थांबलोय. यो कन्फ्यूज झालाय, यो कन्फ्यूज झालाय कुठली घेऊ. मग बर्गर घ्या, त्याला बर्गर पाहिजे असेल. बर्गर पाहिजे का तुला?
अंशूने सांगितलं तेच घेतो जर. दोन्ही सेम सेम बेल्जियम चॉकलेट.
नको मग त्याला बर्गर पाहिजे असेल. बर्गर पाहिजे का?
तर चाललोय शिर्डीला आणि आता
अय, दिसतच नाही. हा.
तर चाललोय शिर्डीला आणि यांची बघा, या खायचे त्या खायच्या. आता कवा शिर्डीला पोचू? आता कॉफी घेतली स्टारबक्स. इकडे बघा, जेवलाय, पोट भरला नाही, बर्गर खायला घेतलाय.
बघू दे.
आमचा असाच कुठं गेला का खाना जास्त जायचा पटकन.
ये ना. थांब. अरे तू बस दोन तीन जण.
तर आता आम्ही समृद्धी महामार्गावर आलोय. इथून जरा जवळ दाखवतोय, इथून जरा जवळ दाखवतोय. अजून आम्हाला 1.5 घंटा लागल पोचायला. तवर इकडे लागल भूक. बघ एवढा भारी रस्ता आहे. आता नवीन नवीन भारी वाटल, नंतर बघू काय होतं रस्त्याचा.
किती माहिती आहे का म्हणजे आपल्याला झाला.
तर आता टर्न बोगदा चालू झालाय <laughs> आणि संपला बियो बघा.
आणि खतम बी आणि संपला पण.
पण एकदम भारी रस्ता आहे
आम्हीच होतो
आणि आम्हीच आहोत, कोणच नाही, एक पण नाही गाडी,
VIP. पप्पानी बुक करून ठेवलेला.
एक पण नाही गाडी. काय बोलते?
पप्पानी बुक करून ठेवलेला रस्त्याला.
हा, आमच्या रस्ता <laughs> एक पण नाही गाडी आणि सगळा सामसूम आहे.
नाही.
ठीक आहे गाड्या.
बघ ना, आता आली.
कुठं गाडी आत्ता आली.
मागे पण आहे. मागे नव्हती, मागे एक गाडी है.
अंशु क्या बोलताय?
अंशु को हिंदी बहुत अच्छे से आता है, तो वो तेरे सब नहीं कुछ नहीं.
हा अवतार बघा कसा झालाय.
मित्र
ऊन पण जाम आहे ना म्हणून. स्टारबक वाली, स्टारबक बघ मग पाहिजे हिला स्टारबकचा,
तुने पिलाच नाही, माझ्याहून जास्त तुनेच पिला.
मग पाहिजे हिला लपते.
हा मग घेऊन. अरे काय पप्पा बोललाय की माझा
तिच्या
गाईज नाही बोलायचा, मित्र आणि मैत्रिणीला बोलायचं.
बर्थडे मित्र मंडळी
मंडळीनं बोल, मंडळी
मंडळी ना पप्पा माझ्या बर्थडेला देणार आहे काहीतरी, विचारा काय देणार आहे.
मग देणार आहे. मग स्टार, मग स्टार मग पक्का नाही दिला मग स्टार मग.
पण तो पण नक्की नाही. हा स्टार मग तो पण नक्की नाही बोलला. तुझी काय चालते?
रस्त्यावर
हे बघा आमच्या पवन चक्की
आमच्या आपल्या त्या
आपल्याच झाल्या, आपल्याला दिसत मग आपल्याच.
हा ना, आपले आपल्या तिचं नाव दाखवू का?
नाही असा.
बोल.
तर आता आम्ही आलोय शिर्डीत, म्हणजे पोचलो आणि हल्दीरामच्या इथं बसलोय.
फ्रेश होण्यासाठी.
हल्दी.
आणि परत यांना लागली भूक आणि मस्त आता फ्रेश झालो, मस्त पावडर बिवडर लावली, तोंड बिंड धुतला आणि आता काय खायला मागवलंय काय माहिती, आला का खाऊ आणि मग दर्शनाला जाऊ.
मेकअप बिकअप केला. मेकअप बिकअप केला.
आम्ही
आता ही काय अंशू, काय मागवले? हा
शेवपुरी.
<laughs> शेवपुरी मागवले अंशूला, हिला मोठी. <laughs> आता पाणीपुरी मागवले, ती ही खाणार आहे, यो खाणार नाही. तर मस्त आमचा दर्शन झाला आणि आऊशी पण गर्दी नव्हती, म्हणजे फ्रीच्या दर्शनामध्ये घेतो आम्ही, नाही तर पास काढून जातो. यावेळेस बोलो फ्रीच्या दर्शनात जाऊ आणि पासवाले पण आमच्याच रांगेत होते, त्यामुळं मस्त दर्शन झाला. आतमध्ये तर व्हिडिओ कॅमेरा नेऊन देत नाही.
पाणी बंद केलं आता.
बघ पाणी बंद कर.
நல்ல விஷயம், வாழ்த்துக்கள். ஷிரடியில
अंशू काय करतो?
ती पॅन्ट डिस्को.
न्यू स्टाईल आहे ते. मस्त मंदिराच्या बाजूलाच झाला यो, 5-6 महिने झाले असतील. तुम्ही आला तर होता का हे? होता ना. हे काय वलका काय बनवले अशी ही बोलते.
फुलदाणे चा. मी नाही बोलली आहे.
इथून पाणी पण येतं, पण आता बंद केलं, मगाशी येत होता. गार्डन पण केलं इथं बाजूला पोरांना खेळायला, बरं आहे.
इकडे आता फिरायचंय का?
हं?
हा.
चला बघू.
मस्त गार्डन आहे ना, मागे खूप मोठी मूर्ती आहे बसा बाबांची. तर आता आम्ही मस्त दर्शन घेतला आणि 6:30 वाजल्यात. आम्ही राहायला आलो नाही, कारण जो रस्ता झालाय ना एक्सप्रेस, कुठला एक्सप्रेसचं नाव काय आहे रे?
समृद्धी.
समृद्धी महामार्ग झाला आहे ना, त्याच्यात एकदम फास्ट आलो आणि आता 6:30 वाजल्यावर मस्त नाश्ता करू आणि जाऊ घरी. तर बघा आता नाश्त्याला बघा काय मागवले अंशी?
मला नाही माहित.
राज <laughs> कचोरी मागवले. नाही आई, तुम्ही काय मागवले खायला?
मला फ्रेंच फ्राईज नाही मागवलं.
मग सँडविच ही मी मागवले, मला जाम आवडते. तो मागवलाय पनीर टिक्का चीज सँडविच, जो की यावी मागवला.
मी नाही आणि खाई.
मग तू खाणार नाही? खायला तर खाशील तू. हे बाई इकडं एक नंबर खातो रे बकरा येऊ. <laughs> पहिलं खायला पाहिजे.
53 53.
घालू मग काही दिसणार आहे तुला.
त्या ठसका लागलेला आहे, खाल्ल्यानंतर किती ठसका लागेल.
तर आता आम्ही आलोय कल्याणला. 10 वाजता आलो आम्ही कल्याणला आणि तो समृद्धी महामार्गावर एवढा म्हणजे फास्ट झाला आहे तर 1.5-2 तास आमचे वाचतात.
छक्का मारला.
आणि आता आम्ही आलोय जेवायला. आता जेवतो. पोरांना पाहिजे नॉनव्हेज आणि आम्ही खाणार आहे व्हेज. बस.
We both chicken, ये दोनों
हा, तुम्हाला चिकन खायचं आहे.
व्हेज.
भाजीच्या वाराला पण या लागतो या ना.
पनीर इनका कमी.
और ये व्हेज, ही व्हेज,
अरे अंशु.
ही बिर्याणी, ही व्हेज बिर्याणी, ही चिकन बिर्याणी. नाही, यांना वाटलं आम्ही खाऊ म्हणून हे दोघाही बघा बलजबरी खायला लावले.
अरे नाही ना बे.
उद्या खाऊ शकतो ना. अरे फिरा.
अरे बस. अरे वन साइडला.
अरे, वन साइड आता पण वन साइडच जाईल, वन साइड.
पाळणा पाहिजे होता. चला, आता घरी जाऊ. तर आता वाजले आहेत, किती वाजले हो? 11. आणि 7:30ला आम्ही शिर्डीवरून निघालेलो ना, तर 10ला, 7:30 ते 8:30, 10ला आम्ही कल्याणला टच झालो. आणि आपल्याकडे आले आपण टाइमपास करतो. 10ला कल्याणला टच झालो आणि मस्त ते जेवलो खावलो आणि आता घरी जाऊ. आणि ब्लॉग इथेच एंड करते. आणि लवकर का गेलो होतो, तो समृद्धी महामार्ग झाला आहे म्हणून. तर ब्लॉग इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.